फायनली गिफ्ट चूज केलं मी आणि ठेवलेलं आहे मी ट्रॉलीमध्ये आणि पटकन मी बिल करायला जाते. उशीर व्हायला नको, कारण की घरी पण वेळेत पोच. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे साडेबारा आणि आज फ्रायडे आहे, तरी पण परिबेलाला आज सुट्टी आहे आणि मग त्या दोघींना सुट्टी होती म्हणून मग उशिरा उठले. मग ब्रेकफास्ट, चहा सगळं झालेलं आहे. आता मी काय केलं, स्वयंपाक करून झालेला आहे पण अजून जेवण नाही केलं. मनोजचं काम चालू आहे, नॉर्मली त्यांचा लंच ब्रेक असतो, तर त्या वेळेला मनोज येतात खाली, पण आता त्यांची अजून पंधरा वीस मिनिटं मीटिंग चालू आहे, तर ते आल्याच्या नंतर मग आम्ही जेवण करायला बसू. आणि परिबेलाचे पण मी आज हेअर वॉश केलेले आहे. नॉर्मली मी संडेच्या दिवशी त्यांचे हेअर वॉश करते. आज जायचं आहे, माझी मैत्रीण आहे तिच्या मुलाच्या बर्थडे पार्टीला, तर गिफ्ट पण घ्यायचं आहे. बाहेर जायला मिळालंच नाही, तर म्हटलं आता जेवण वगैरे करून झाल्याच्या नंतर पॉसिबल झालं तर गिफ्ट घ्यायला जाऊ. आणि तुम्ही भरपूर जणांनी मला सजेशन्स दिले, जे ॲपल पडले होते बघितलं तुम्ही किती नुकसान झालं. आणि बाकीच्यांना पण आहे ना, म्हणजे जेवढे पण कमेंट्स आले त्यांना सर्वांना ना वाईट वाटलं. तर कोमल, आम्हाला एवढं वाईट वाटतं तर तुला किती वाईट वाटत असेल. आणि एक कमेंटसुद्धा अशी आली होती का तुम्ही ना बर्ड नेस्ट ठेवलेला आहे ना, त्यामुळे ना खूप सारे पक्षी तिथे येतात आणि त्यामुळे मग ॲपल्स वगैरे ते खाली पाडतात. तर बघूया आता, तुम्ही जे जे सजेशन्स दिलेले आहे त्या सजेशन्सनुसार आम्ही जेवढे पण ॲपल राहिलेले आहे झाडावर ते आम्ही cover करण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला सुद्धा दाखवू. आणि संध्याकाळी पाचला निघायचं आहे, सहाचा बर्थडे बर्थडेचा टाईम आहे, तर मग आम्ही निघू पाचला, कारण की ट्रॅफिक खूप असते आणि ते थोडं अलीकडे आहे. त्यामुळे म्हणजे ज्या एरियामध्ये बर्थडे पार्टी आहे त्या एरियामध्ये आम्ही सुरुवातीला जेव्हा आलो होतो ना लक्झमबर्गला, तिथे राहिलो होतो दीड वर्ष. तर खूप साऱ्या आठवणी आहे. तुम्हाला दाखवू, तो रस्ता वगैरे दिसला ना तर तुम्हाला सुद्धा दाखवू. आणि परी तिथेच जायची स्कूलला अगोदर, तर चांगले होते ते दिवस. दीड वर्ष आम्ही तिथे होतो, भारी वाटत होतं सगळं. तर चला आता परिबेलाला पण आता मी जेवायला वाढते, मनोज येतीलच पंधरा वीस मिनिटात, जेवण वगैरे करते. थोडीफार कामं राहिलेली आहे ती पण करते. आणि मी पण आज हेअर वॉश केला, छान देवपूजा सुद्धा झालेली आहे. जेवण वगैरे झालं, बेलाला झोपवलं आणि परी आणि मी चाललो आहोत आता गिफ्ट आणायला. आणि मॉलमध्ये जाणार आहे, कारण की इथून वीस मिनिटाच्या अंतरावर आहे, वीस पंचवीस मिनिटं लागतात बसने. आणि बेला हॉलमध्ये झोपले आहे म्हणून मनोज आले खाली हॉलमध्येच मीटिंग अटेंड करायला, तिच्याकडे पण लक्ष असायला पाहिजे. आणि दोघींना सोबत घेऊन पॉसिबल नाही होत गिफ्ट वगैरे घेणं, कारण की बेला तिकडे पळते, परत मग परी दुसरीकडे, त्याच्यापेक्षा बेलाला झोपवलेलं बरं आणि परीला सोबत घेऊन जाईल, कारण की तिला काही झोप येत नव्हती. आणि ती पण छान रेडी झालेली आहे, येलो कलरचा असा ड्रेस घातलाय, समर लुक आहे तिचा, हो ना बाबू? आणि आणि माझ्यासोबत येतं तिला एकदम मस्त वाटतं. आता माझं मस्त फिरायला मिळेल ना, एकदम छान छान, हो ना? सुट्टी आहे हा ना, मग सुट्टीचा तर एकदम आनंद तर घेतलाच पाहिजे, एन्जॉय तर केलाच पाहिजे, हो ना?
ठीक आहे, चला आता एका मिनिटात बस येईल आणि पोहोचू आम्ही तिथे आणि तसं तुम तुमच्यासोबत पण शेअर करेन. चले बाबू, इथे बस आली ना, चल चल बाबू.
मग
ॲक्च्युली खूप उशीर झाला. नॉर्मली पंचवीस मिनिटामध्ये पोहोचून जातो तिथे मॉलमध्ये, पण आता ऑलमोस्ट पस्तीस मिनिटं झालेले आहे, अजून पोहोचलेलो नाही आहोत कारण की ट्रॅफिक खूप जास्त आहे. आणि परी म्हणते मम्मा आपण कधी पोहोचू? <laughs> तर आता दोन मिनिटात पोहोचणार आहोत आणि मध्ये ट्रॅफिक पण खूप होते, त्यामुळे खूप उशीर लागला. चला मग आता डायरेक्ट मी मॉलमध्ये जाईल तेव्हाच मी तुमच्यासोबत बोलेन. अगोदर या मॉलमध्ये किको मिलानोचं स्टोअर नव्हतं. परी थांब बाबू. तर आता किको मिलानोचं स्टोअर झालेला आहे आणि माझा आवडता ब्रँड आहे. मॅक पण आवडतं मला, पण किको मिलानो पण आवडतं. परी चला अगोदर आपण वस्तू घेऊन घेऊ म्हणायचं. हॅलो, चला. तर कन्फ्युजन होतं नेमकं काय घ्यायचं मुलांना बर्थडे गिफ्ट. ऑप्शन्स आहे इथे, बघते मी आता. त्यानंतर हे पण एक चांगलं ऑप्शन दिसलं मला. फायनली गिफ्ट चूज केलं मी आणि ठेवलेलं आहे मी ट्रॉलीमध्ये आणि पटकन मी बिल करायला जाते. उशीर व्हायला नको कारण की घरी पण वेळेत पोहोचणं गरजेचं आहे. तर चला पटकन बिल करते आणि नंतर बोलते. परीच्या आवडीच्या वस्तू घेतल्या ना परी?
एक बुक घेतली आणि बेलाला एक बुक घेतली.
पर हो, आणि हॅपी झाली परी. <laughs> आता जायचं ना बाबू?
हा, आणि इथे असं पिक्चर्स आहे, मग स्टिकर जास्त.
हो, आपण घरी गेल्याच्या नंतर दाखवू.
मग मी मला वंडर होते की ना ते पीपल कुठे.
हो, बस स्टॉपवर आले आहे मी आणि बसची वाट बघते. परीला म्हटलं तोपर्यंत बस तू तिथे बसले आहे ती बुक बघत. आणि तिला ड्रॉइंगच्या बुक किंवा अशा स्टिकर्सच्या बुक खूप आवडतात. आणि तुम्हाला सांगितलं परी आणि बेलाला सगळं सेम सेम घ्यावं लागतं मला. तर परीसाठी बेलासाठी पण सॉरी सेम घेतलेले आहे मी बुक. नॉर्मली काय असतं इथे ना बस अवेलेबल असतात, म्हणजे अशा लागलेल्याच असतात. पण आज असं पहिल्यांदा झालं, मी एवढ्या वेळेस येते, पहिल्यांदा असं झालं की इथे बस आता अवेलेबल नाहीये. येईल ती आता. चला आता डायरेक्ट घरी पोहोचते आणि नंतर बोलते मी. मला ॲक्च्युली ना खूप तहान लागली. तुम्ही काल सजेशन्स दिले होते का कोमल जेवढे पण ॲपल्स आहे त्याला कव्हर करून ठेव आणि इथे बर्ड नेस्ट असल्यामुळे ते सगळे पक्षी येत आहेत. तर आता फक्त तुम्हाला खरं वाटणार नाही, झावा झाडावर फक्त तीनच सफरचंद उरलेले आहे. बाकीच्या पक्ष्यांनी सगळे तोडून टाकले. ऑलमोस्ट पंधरा ते वीस त्यांनी ॲपल्स तोडून टाकलेले आहे. आणि आता जे तीन राहिलेले आहे ते आता आम्ही कव्हर करतो. आणि वरती एक राहिलेलं आहे, एक साईडला आहे आणि एक त्या साईडला आहे. ॲटलिस्ट आपल्या झाडावरचे तीन ॲपल्स तरी आपल्याला खायला मिळाले मिळायला पाहिजे का, त्याच्यासाठी किती मेहनत केलेली आहे आम्ही तीन वर्ष आणि वाट पण बघितली आम्ही. तर मग बघू आता कव्हर करतो.
अशा प्रकारे आपण त्याला ना
झिप बॅगने.
पॅक करून घेऊ.
हम्म.
झिप बॅग बरी राहील. आता आपल्याकडे होते म्हणून, नाही तर आपल्याकडे म्हणजे काही लोकांनी असे सजेशन दिले की तुम्ही नॉर्मल प्लास्टिकची बॅग जरी वापरली तरी चालेल.
हां हां हो, हे बघा.
तर बघा हे असं
हो ना, एक तो वरती एक तो, हे बघा हा एक कुठे गेला तो, हे बघा, हे बघा हा वरती तुम्हाला दिसत असेल, हा एक,
सकाळी चार होते, पण
हा एक आणि हा एक छोटासा राहिलेला आहे.
सकाळी चार होते तर मी कोमल सांगितलं चारच राहिले आणि आता ज्यावेळी आम्ही आलो आलो लावण्यासाठी ते बॅग्स तर त्या तीनच होते.
हा ना. हम्म
काय it's okay.
हम्म
इम्पॉर्टंट काय की ॲपल्स येणं, तर आपल्या झाडाला ह्यावेळी फर्स्ट टाइम ॲपल्स आले ही महत्वाची गोष्ट आहे.
ते तर आणि खूप आले होते खूप.
हां, पुढच्या वर्षी परत येतील, पुढच्या वर्षी आपण जास्त काळजी घेऊ.
हो, आणि आपल्याला माहिती पण नव्हतं ना.
हो ना, it's okay, काय नाही.
जास्वंदीचं फुल छान उमललंय आणि हे एकदम वरती हात पोचेल का? अजून घेतात का? आणि काही लोकांनी म्हणजे इथले जे आमचं जे गार्डनचं काम करत होते त्यांनी आम्हाला सजेशन्स दिले होते का हे आजूबाजूचे जे फांद्या आहेत ते त्या पण कट करून टाका. हो ना, सांगितलं होतं ना आपल्याला.
हम्म, हो, त्यांनी पण आणि यूट्यूबवरती पण एक दोन कमेंट्स आले होते की बघ ह्या फांद्या आहेत ना थोडंसं कमी कट करा, स्पेशली जे खालच्या आहेत ना त्या.
हो हा
तर आता मला असं वाटतं ते थोडे सेफ राहतील. पण बघा इथे सुद्धा बघा अजून फुलं येत आहेत, तर मे बी अजून येऊ शकतं ॲपल्स.
हम्म फुलं येतात. हो ना, बघा इथे. हो ना, ठीक आहे, it's okay.
इथे आपण केलं होतं फांद्या कट, हे बघ इथे कट आहे.
हो, केले होतं मनोजने, तरी ते तिथे पानं आलेले आहेत चांगले.
हो
चला बघा, हे आपले cover केलेले तीन ॲपल्स.
हो, आता ॲटलिस्ट हे तरी पडणार नाही पक्ष्यांमुळे, मे बी वेदरमुळे इकडेच पडू शकतात.
हम्म हम्म तेच ना.
Let's see.
हम्म आम्ही चौघही तयार झालेलो आहोत बर्थडे पार्टीला जाण्यासाठी. परिवेलाला हा फ्रॉक घातलेला आहे आणि अशी सिंपलशी हेअरस्टाईल केलेली आहे त्यांच्या आवडीची, हो ना.
तू बेबी सारखं दिसाय.
हा, आणि माझा ड्रेस असा आहे नीपर्यंत आणि ही एक बॅग आणि सिम्पलसा मेकअप, हो ना. मनोज पण छान तयार झालेला आहे. सगळे म्हणतात मनोज दादाचा लुक का बरं दाखवत नाही, पण ऍक्च्युली मनोजला जास्त दाखवायला आवडत नाही त्यांचा लुक, कधीतरी ठीक आहे, पण ते म्हणतात जास्त करून असं लेडीजचं असतं नाही का, हा हे घातलं ते घातलं, हा लुक माझा असा तसा. तर आम्ही बघा छान तयार झालेलो आहोत. निघायचं का आता मग?
हा.
चला मग शूज घाला, चला पटकन, चला चला शूज घाला, चला चला. निघालो आम्ही आणि ऍक्च्युली गिफ्ट विसरून गेलो होतो आम्ही. <laughs> दर म्हणजे गाडीमध्ये बसलो आणि मी दरवाजा बंद केल्यानंतर आठवलं अरे गिफ्ट विसरून गेलो. मग परत डोर ओपन केलं आणि गिफ्ट घेतलेलं आहे, नाहीतर मग विदाऊट गिफ्टच आपण गेलो असतो बर्थडे पार्टीला. निघालो आहोत आम्ही आणि वीस मिनिटं लागणार आहे तिथे पोहोचायला. आणि तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं आपण अगोदर तिथे राहायचो नाही का, मी तेच सांगितलं, त्या एरियामध्ये दीड वर्ष राहिलो आपण ना, त्या जुन्या आठवणी.
हो,
तर चला आता तिथे पोहोचते. बर्थडे पार्टीचं तर मला काय दाखवता येणार नाही, पण मग डायरेक्ट जेव्हा मी घरी येईल तेव्हा मग मी बोलते तुमच्यासोबत. हे बघा बेला एकदम चष्मा बिष्मा घातलेला आहे आणि डोक्यावर तो चष्मा, काय स्टाईल मारते. आणि परी कुठे?
इथे
परी इथे. <laughs> चला
तिथे का तिथे तिथे
हम्म. हम्म.
आता दुसरं
निघालो आम्ही आणि आता वाजलेले आहे रात्रीचे पावणे दहा. तरी पण तुम्ही बघू शकता उजेड किती आहे. सहाचा टाइम दिला होता पण येता येता साडेसात सात वाजले सगळ्यांना. आणि ऑफिस सुद्धा होतं भरपूर लोकांचं आणि आज फ्रायडे सुद्धा आहे.
आपण
सुट्टी असली असती तर मग कसं सगळ्यांना लवकर येणं पॉसिबल होतं.
घरी गेलं नाही ना
आणि खूप दिवसांनी सगळे लोक भेटले, गप्पा वगैरे मारल्या. आणि गार्डन मध्ये असल्यामुळे काय झालं, तिथे मुलं सुद्धा छान खेळत होती आणि त्यांचं खाणं वगैरे सगळ्या गोष्टी होत होत्या, गप्पा चालवत होत्या.
एवढं आदिल पण
आणि खूप लहान मुलं होते, आता वाढदिवस लहान मुलाचा आहे तर मग सगळेच लहान मुलं होते तिथे.
मला नाही पाहिजे.
आणि परिबेलाला पण एकदम मजा वाटत होती.
नाही, मला हाय, माझ्या ड्रेस असतं मी
तर गप्पा मारता मारता म्हटलं चला आता खूप उशीर झालेला आहे आणि बर्थडे पण खूप छान झाला.
तू घे, ओके?
तर मस्त मजा आली आणि भरपूर फोटो सुद्धा काढलेले आहेत, सगळे करतीलच त्यांच्या त्यांच्या अकाउंटवर अपलोड.
हे नाही, हे पाहिजे, हे नाही पाहिजे
तर असं आहे. आणि आजचा दिवस कसा निघून गेला कळालंच नाही, कारण की बाहेर गेले परत आले मी आणि त्याच्यानंतर असे बर्थडे पार्टी वगैरे जर असली ना तर मग कसं बाहेर जाऊन परत मग गिफ्ट वगैरे, परत मग तयारी वगैरे करणं, निघणं, त्याच्यामध्येच वेळ निघून जातो.
ना तू तू नाही, तू चेंज नाही करू शकत. नाही, आपण त्याला आपण बुक्स वरती हे ठेवा असं. ओके, हे असं कर आणि असं कर.
आणि मनोज इथे गाडी चालवते.
कसं काय?
तर मनोजचे पण फ्रेंड होते, त्यांच्यासोबत पण मनोज भरपूर गप्पा मारत होते. आता ते त्यांचं तेच डिस्कस चालू होतं. ऍक्च्युली जेव्हा माणसं भेटतात तर क्रिकेटचाच विषय निघतो.
क्रिकेटचा तर उद्या फायनल आहे ना,
हो, ऍक्च्युली काय होतं माहिती का, इथे स्क्रीनिंग असते. मागच्या वेळेस पण स्क्रीनिंग, इंडिया पाकिस्तानची मॅच होती तेव्हा पण स्क्रीनिंग होती आणि सगळे माझे बाकीचे जे फ्रेंड्स आहेत ते पण जातात ऍक्च्युली. पण आम्ही काय करतो माहिती का, अशा वेळेस ना कसं मी खूप एक्साइटेड होऊन जाते जेव्हा मॅच चालू असते, तर माझं कसं एकदम ओरडणं वगैरे असतं घरात एकदम. तर त्यामुळे मग मला असं वाटतं असं एवढ्या लोकांसोबत जर आम्ही असलो आणि त्यांच्यासोबत मला असं ओरडणं वगैरे होणार नाही किंवा असं जोरात असा आवाज निघाला तर थोडंसं वेगळं वाटेल, कम्फर्टेबल वाटणार नाही.
कम्फर्टेबल नाही होणार.
म्हणून मग मी काय करते, म्हणजे आम्ही काय करतो, घरातच मॅच एन्जॉय करतो. आता उद्या पण भरपूर जणांनी प्लॅनिंग केलेली आहे. मनोजला पण म्हणत होते चला उद्या बघूया सगळ्यांनी मिळून मॅच. तर आम्ही बघितलं, आम्ही म्हटलं चला बघूया उद्या काय होतं नाही का.
आपण फ्रायडे स्कूल
हो, तर उद्या क्रिकेट खेळायला जाईल मी,
हो
आणि स्कूल आणि माझ्या स्कूलमध्ये ना
तर तिथे ग्रुपमध्ये बघूया काय करता येईल, पण
हो
पोरांचंच
मोस्टली आपण घरीच करू. म्हणजे मी मी पण प्रेफर करेल की घरीच करू आपण.
घरीच करू, कारण की आम्हाला असं वाटतं हो, कारण की कसं तिथे सगळ्या म्हणजे एवढी गर्दी असेल, परत लहान मुलं परिबेला असतील आणि बाकीचे, मग तेवढं मला असं वाटतं थोडं डिफिकल्ट होईल आमच्यासाठी. तर आम्ही प्रेफर करतो घरीच मॅच बघूया ना.
हो ना.
Gym and swimming.
परिबेला व्हिडिओ एंड करायचा.
हा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा,
भेटू आपण नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
Bye.
Bye
You, you remember, you already started the download.
Bye.
Bye, peace.
मला.